हॅलो एव्हरीवन, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Rajashree all in one चॅनलमध्ये. आज आपण आपल्या या रेसिपीमध्ये बनवणार आहोत खोबऱ्याची barfi. ही barfi बनवण्यासाठी इथे मी सुक्या खोबऱ्याचा वापर केलेला आहे आणि यामध्ये खोबऱ्याच्या आणि साखरेचे जे प्रमाण घेतले आहे त्याच प्रमाणामध्ये तुम्ही ओल्या नारळाची barfi तयार करू शकता. आपल्या या चॅनलवर गुळापासून खोबऱ्याची barfi कशी बनवायची याचा व्हिडिओ मी याआधीही अपलोड केलेला आहे. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे तुम्ही हा व्हिडिओ बघू शकता. चला तर मग आता आपण साखरेच्या पाकातील खोबऱ्याची barfi बनवण्यास घेऊया. हे बघा, इथे मी सुके खोबरे हे अशा प्रकारे बारीक चिरून घेतलेले आहे, जेणेकरून ते आपल्याला मिक्सरला बारीक वाटून घेणे सोपे जाईल. किसून घेण्यापेक्षा मिक्सर ग्राइंडरमध्ये खोबरे आपण हे बारीक वाटून घेणार आहोत. हे बघा, इथे हा खोबऱ्याचा किस मी तयार करून घेतलेला आहे आणि तो एका वाटीने आपण मोजून घेणार आहोत. इथे आपल्या 3 वाटी खोबऱ्याचा किस तयार झालेला आहे आणि 3 वाटी खोबऱ्यासाठी इथे आपल्याला 2 वाटी साखर वापरायची आहे. ज्या भांड्याने आपण किस मोजून घेतलेला आहे त्याच भांड्याने आपल्याला साखरही मोजून घ्यायची आहे आणि या साखरेमध्येच आपण विलायची टाकून घेऊया. इथे आपण या साखरेची पिठी साखर तयार करून घेणार आहोत. हे बघा, मिक्सरला मी ही साखर वाटून घेतलेली आहे.
आता आपण बर्फीचे मिश्रण तयार करण्या अगोदरच ज्या भांड्यामध्ये आपल्याला barfi सेट करायची आहे त्याला तूप लावून घेऊया. यानंतर कढाईमध्ये 2 चमचे आपण तूप टाकून घेतलेले आहे आणि यामध्ये तयार केलेला खोबऱ्याचा किस टाकून घेऊया आणि हा किस आपण हलकासा ब्राऊन कलरचा होईपर्यंत आपल्याला तो भाजून घ्यायचा आहे.
खोबऱ्याचा किस हा छान असा भाजून झालेला आहे. आता आपण तो काढून घेऊया आणि त्याच कढाईमध्ये पिठी साखर टाकून घेऊया. इथे आपल्याला साखरेचा पाक तयार करून घ्यायचा आहे. 2 वाटी साखरेसाठी इथे आपल्याला 1 वाटी पाण्याचे प्रमाण हे घ्यायचे आहे, म्हणजे साखरेच्या निम्मे आपल्याला पाणी हे पाक बनवण्यासाठी वापरायचे आहे आणि 1 तारी या साखरेचा पाक आपल्याला तयार करायचा आहे. हे बघा, इथे हा पाक हलकासा घट्ट झालेला आहे. आता आपण तो चेक करून बघूया. हे बघा, इथे आपली 1 तारी पाक हा तयार झालेला आहे. आता लगेचच या पाकामध्ये आपण खोबऱ्याचा किस टाकून घेऊया. पाक हा खूप घट्ट झाल्यास barfi ही कडक बनते आणि जर पाक आपण 1 तारी बनवला नाही तर आपली barfi ही छान अशी सेट होत नाही. त्यामुळे अगदी परफेक्ट असा आपल्याला पाक हा तयार करून घ्यायचा आहे. आपले आता खोबऱ्याची barfi बनवण्यासाठी लागणारे मिश्रण हे तयार झालेले आहे. आता आपण ते तूप लावलेल्या भांड्यामध्ये काढून घेऊया.
आता आपल्याला हे बर्फीचे मिश्रण छान असे सेट करून घ्यायचे आहे. सेट करण्यासाठी इथे आपल्याला एका वाटीला तूप लावून घ्यायचे आहे आणि त्या वाटीच्या साहाय्याने आपल्याला हे मिश्रण एकसारखे असे थापून घ्यायचे आहे आणि 10 मिनिट थंड झाल्यानंतर चाकूच्या साहाय्याने आपण त्याला कट देऊन घेणार आहोत. बर्फीचे मिश्रण हे हलकेसे गरम असतानाच आपल्याला अशा प्रकारे कट देऊन घ्यायचे आहे. इथे मी ही barfi स्क्वेअर शेपमध्ये कट करून घेत आहे. अर्धा ते 1 तास आपण ही सेट करण्यासाठी ठेवली होती आणि तुम्ही इथे बघू शकता अगदी सहज इथे बर्फीच्या या वड्या निघत आहे. परफेक्ट अशी आपली ही इथे ही barfi तयार झालेली आहे. आता आपण ती एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा, इथे आपली तोंडात टाकताच विरघळणारी साखरेच्या पाकातील barfi ही तयार झालेली आहे. अगदी परफेक्ट अशी आपली ही barfi इथे तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझी ही साखरेच्या पाकातील barfi आवडली असेल तर या रेसिपीला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, माझा हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रांमध्ये आणि नातेवाईकांमध्ये नक्की शेअर करा. आणि माझा हा व्हिडिओ अगदी पूर्ण बघितल्याबद्दलही तुमचे सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी रहा.